च्या काठी भल, गाव वसलं हे गोंदावल, रूप अनुपम्य हे अवतरलं, रूप अनुपम्य हे अवतरलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत
ब्रह्म इथे आलं. मान गंगेच्या काठी भल, गाव वसल हे गोंदावल, रूपानुपम्य हे अवतरल, रूपानुपम्य हे अवतरल, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं. गीताबाई मातेच्या उदरी आले हे संत ब्रह्मचारी, गीताबाई मातेच्या उदरी आले हे संत ब्रह्मचारी, सद्गुरु पूर्ण हे अवतारी, मूर्ती पाहिली गोजिरी, सद्गुरु पूर्ण हे अवतारी, मूर्ती पाहिली गोजिरी, ब्रह्मचैतन्य जगी भरलं, ब्रह्मचैतन्य जगी भरलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं. मान गंगेच्या काठी भल, गाव वसल हे गोंदावल, रूपानुपम्य हे अवतरल, रूपानुपम्य हे अवतरल, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं. असे ही ठेंगणीच मूर्ती जाहली जगी विशाल कीर्ती, असे ही ठेंगणीच मूर्ती जाहली जगी विशाल कीर्ती, जगावर करती फार प्रीती, मनी रघुरायाची आरती, जगावर करती फार प्रीती, मनी रघुरायाची आरती, ध्यान ते मनी माझ्या ठसल, ध्यान हे मनी माझ्या ठसल, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं. मान गंगेच्या काठी भल, गाव वसल हे गोंदावल, रूपानुपम्य हे अवतरल, रूपानुपम्य हे अवतरल, चालत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं. गुरु के केले लवलाही एहळ गावाचे तुका माई, गुरु हे केले लवलाही एहळ गावाचे तुका माई, केली सेवा त्यांची काही, मनी आठवून रघुराई.
सेवा त्यांची काही
मनी आठवून रघुराई, म्हणून हे पुण्य फळा आलं, म्हणून हे पुण्य फळा आलं. चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं. मान गंगेच्या काठी भल, गाव वसल हे गोंदावल, रूप अनुपम्य हे अवतरल, रूप अनुपम्य हे अवतरल. चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं. ब्रह्मचैतन्य असे संत, पुन्हा जगी आले हनुमंत. ब्रह्मचैतन्य असे संत, पुन्हा जगी आले हनुमंत. सर्व या जगी पोकळीत, कोंदले ब्रह्म असे सत्य. सर्व या जगी पोकळीत, कोंदले ब्रह्म असे सत्य. रूप ते कणोकणी भरलं, रूप ते कणोकणी भरलं. चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं. माणगंगेच्या काठी भल, गाव वसल हे गोंदावल, रूपानुपम्य अवतरल, रूपानुपम्य अवतरल. चालत बोलत आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं. मान गंगेच्या काठी भल, गाव वसल हे गोंदावल, रूपानुपम्य हे अवतरल, रूपानुपम्य हे अवतरल. चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं, चालत बोलत ब्रह्म इथे आलं.